नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सकाळी टेलिग्राम चॅनल, वृत्तपत्र, त्याचबरोबर व्हॉट्सॲप, जे काही सोशल मीडिया आहे, यूट्यूब वगैरे, तर त्यावर तुम्हाला एक बातमी बघायला मिळालेली असेल. नाही बघितली असेल तर टेलिग्राम चॅनलला जा, तिथे जाऊन बघा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याचबरोबर मी इथे देखील लावून देते की बऱ्याच दिवसांपासून ज्या गोष्टीसाठी मराठी माध्यमाचे विद्यार्थी आंदोलन करत होते, तुम्हाला माहिती आहे की D Ed B Ed student असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत संतोष मगर सर, हे आंदोलन करत होते यासाठी की सेमी इंग्रजी शाळांवर मराठी माध्यमाचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना प्राधान्यक्रम देण म्हणजे देण्यासाठी संधी द्यावी किंवा त्यांना संधी द्यावी त्यावर. आता सर्वात सुरुवातीला तुम्हाला कळालं असेल, बातमी पाहून कळालं असेल की सध्या प्रेफरन्स देण्यासाठी उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश दिले आहेत. अंतरिम आहेत, अंतिम नाही आहेत, परंतु अंतरिम आदेश अंतिम व्हायला जास्त वेळ लागणार नाही, कारण हा मुद्दा खूप व्हॅलिड आहे. आता तुमच्याकडे आज सकाळपासून समा म्हणजे प्रसारमाध्यमामध्ये वेगवेगळ्या बातम्या तुम्हाला बघ बघायला मिळालेल्या असतील, यूट्यूब, टेलिग्राम, आपले जे काही आहे सध्या याच्यावर. कुणी म्हणतंय की चांगली गोष्ट आहे, कुणी निगेटिव्ह बोलतंय, कुणी पॉझिटिव्ह बोलतंय. आता मी तुम्हाला नाण्याच्या दोन्ही बाजू इथे सांगणार आहे की नेमकं काय होऊ शकतं, यासाठी आजचा हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नक्की बघा, पूर्ण बघा आणि त्याचबरोबर शेअर करा, म्हणजे तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी इथं क्लिअर होतील. आता सर्वात सुरुवातीला की प्राधान्यक्रम जे इंग्रजी माध्यमाचे, म्हणजे इंग्रजी माध्यमाचे नाहीच आहेत, प्राधान्यक्रम जे सेमी इंग्रजीसाठी येणार आहे ते देखील मराठी माध्यमाचे. हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा समजून घ्या, कारण त्यांनी सेमी इंग्रजी शाळांसाठी मागितलेले आहे, इंग्रजी शाळांसाठी नाही. ज्या इंग्रजी शाळांसाठी ज्या इंग्रजी शाळा आहेत तिथं इंग्रजी माध्यमाचेच विद्यार्थी जाणार आहे. सेमी इंग्रजी सेमी इंग्रजीच्या शाळा मुळात मराठी माध्यमाच्या शाळा आहे, म्हणजे उद्या मराठी माध्यमाचा विद्यार्थी तिथं गेल्यानंतर त्याला नोकरीतून काढलं जाईल, हे डोक्यातून काढून टाका. हे अजिबात तुम्ही डोक्यातून काढून टाका, असं अजिबात होणार नाहीये. जर एका दिवसामध्ये न्यायालयाने तुम्हाला जर प्रेफरन्स देण्याचे आदेश दिलेले आहे, अंतरिम का असेन आदेश दिलेले आहेत, शंभर टक्के तुम्हाला शं अंतिम आदेश येणार आहे. सी टी ई टी ॲपियरवाल्यांचं प्रकरण तुम्हाला माहीत आहे की त्यांची त्यांची त्यामध्ये काही चूक नव्हती, त्यांचा निकाल लागलेला होता, सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे त्या गोष्टी त्यांच्या पारड्यात पडलेल्या आहे, या गोष्टी पडतील. आणि जर गेल्या चौदा वर्षामध्ये, बारा वर्षामध्ये जेव्हापासून सीईटी लागली तेव्हापासूनचा थोडासा इतिहास जर बघितला मित्रांनो, बऱ्याच घटना घडल्या, खूप जणांना माहीत नाही, बरेच म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, त्यापेक्षा मी म्हणेल की शंभर टक्के आतापर्यंत ज्या केस कोर्टामध्ये गेलेल्या आहे शिक्षकांच्या बाजूने निकाल लागलेले आहेत, कारण शिक्षक चुकीच्या मागण्या करत नाहीत. तर त्याच्यामुळे निकाल उद्या काय लागेल, आज मी इंग्लिशचा प्राधान्यक्रम भरला, इंग्लिशचा नाही आहे तो पहिले सांगते, सेमी इंग्लिशचा मराठीचाच आहे, तो भरला, मग माझं तिथं सिलेक्शन झालं, मग मला नंतर पुन्हा हे होणार, हे डोक्यातून काढून टाका. तर ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, ती डोक्यातून का अजिबात तुम्ही काढून टाका. आता ज्यांनी लॉक केले त्यांचं काय, किंवा आता हे प्रेफरन्स जनरेट झालेले आहे, मग आता ते सेमी इंग्लिशचे कसे प्रेफरन्स येतील आम्हाला, आता कसं काय? तर या गोष्टीसाठी मित्रांनो आता या आजच्या दिवसामध्ये नोटिफिकेशन निघायला हवं. तुम्हाला प्राधान्यक्रम रिजनरेट करावे लागतील, त्यांना पण सिस्टीममधून प्राधान्यक्रम तुम्हाला द्यावे लागतील. थोडी वेळ खाऊ प्रोसेस आहे. आता या गोष्टी कशा आहे की मग आचारसंहितेच्या आधी भरती होईल का? तर आता सध्या तरी सांगता येत नाही किती लवकरात लवकर या प्रोसेस होती, हे काम होतं. कारण जी कोर्टाची तारीख आहे, तुम्ही बातमी वाचली असेल ती मी वेगळी वाचून दाखवत नाही. दुसरी जी आहे म्हणजे पुढची कोर्टाची तारीख अकरा मार्च आहे, त्याचमुळे मग त्यांनी सध्या तुम्हाला प्राधान्यक्रम देण्यासाठी सुविधा दिलेली आहे. आता तुम्हाला बरेचसे लोक सांगतील की प्राधान्यक्रम देऊ नका, पुढे स्किल टेस्ट आहे. तर मित्रांनो स्किल टेस्टला घाबरायचं काय, कारण तुमच्यामध्ये ऑलरेडी सिलेक्टेड सिलेक्शन त्याच उमेदवारांचं होणार आहे ज्यांच्यामध्ये क्वालिटी आहे. आणि मी तर म्हणते की स्किल टेस्ट त्यांचीही झाली नसतीच, कारण एकदा सर्व्हिसमध्ये आलेल्यांना कोणीच काढू शकत नाही. इतिहास आहे, भरपूर प्रकरण आहे, भरपूर गोष्टी आहेत. तुम्ही एकदा सर्व्हिसमध्ये आले तर विनाकारण काहीही कारण काढून तुम्हाला सर्व्हिसमधून काढल्या जात नाही. कदाचित हे स्किल टेस्ट आणि स्किल टेस्ट ह्या गोष्टी वेळ खाऊ खर्चिक आहेत, त्यापेक्षा मेरिटने भरती प्रक्रिया केली आणि त्यांना जे काही तुम्हाला प्रशिक्षण द्यायचं आहे, प्रशिक्षण तर सध्या शिक्षकांचे वीस वीस वर्ष किंवा किती साठ सर्व्हिस झालेली असेल तरी देखील अजूनही प्रशिक्षण चालतात, तर त्यामुळे ते प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाईल, त्यामुळे स्किल टेस्ट होईल, त्यांना काढलं जाईल असं होणार नाही. स्किल टेस्टमधून जे ज्यांना समजा स्किल टेस्ट घेतली आणि कुणाला काढलं तर हे उमेदवार पुन्हा कोर्टात जाणार आणि कोर्टात देखील त्यांच्याच बाजूने निकाल लागणार. तुम्ही मागे तुम्हाला एखादं माहिती असेल की अंशकालीन काही उमेदवार होते की ज्यांनी डी एड कंप्लीट केलं होतं आणि त्यांना सर्व्हिसमध्ये घे घेणार असा आदेश देखील आला होता, परंतु यांनी त्यांना सर्व्हिसमध्ये घेण्यास नकार दिला. त्यानंतर ते अडीच तीन हजार शिक्षक होते, तीन साडेतीन हजार असतील, मला लक्षात नाही आकडा, चौदा पंधराची गोष्ट आहे, दोन हजार चौदा पंधराची. ते कोर्टात गेले, त्यांच्या बाजूने निकाल लागला. फक्त निकाल लागला नाही मित्रांनो, त्यांना अडीच वर्षाचा एरियस मिळाला. अडीच वर्षाचा त्यांना तीन तीन ते चार टप्प्यामध्ये एरियस देखील मिळाला. त्यामुळे तुम्ही हे घाबरू नका, असं हे करू नका, कारण तुम्ही टीईटी क्वालिफाईड आहे, टीईटी क्वालिफाईड आहे, टेट एक्झाम दिलेली आहे, तुमचं डी एड बी एड झालेलं आहे, त्यानंतर तुम्ही सर्व्हिसमध्ये आहात, त्यानंतर जे काही तुमची स्किल टेस्ट घेणार त्याच्यावरून तुम्हाला तर त्यामुळे हे जे निर्णय आहेत ना हे सध्याच्या सिच्युएशनला फक्त सिच्युएशन बेस्ड घेतलेले आहे की कमी कमी भरती मला आम्हाला कशी करता येईल त्यासाठी घेतलेले निर्णय आहे. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, कारण तुमच्या भरपूरशा जागा एक साधन व्यक्ती नावाच्या पदासाठी त्यांनी राखीव ठेवलेल्या आहेत, ज्याचं ज्या ज्याच्या विरोधात जर कोर्टात गेलं ना तर ते पदही टिकणार नाही. खरं तर ज्यावेळी म्हणजे आंदोलन झालं होतं त्याच वेळी या गोष्टी हे करून सगळ्यांना ते प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे होते. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे मित्रांनो, आता ज्या प्रकारे जागा डिव्हाइड केलेल्या आहेत त्यामध्ये बघा मित्रांनो, काही आपले विद्यार्थी होते की ज्यांचं पाचवीपासून सेमी इंग्लिश होतं, काही विद्यार्थी होते ज्यांचं आठवीपासून सेमी इंग्लिश होतं. तर त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही माध्यम टाकताना इंग्रजी माध्यम टाकू नका, मराठी माध्यम टाका, कारण सेमी इंग्लिश हा पॅटर्न मराठी माध्यमाच्या अंतर्गत येतो. मग हाच खूप तुमच्या कोर्टात जी केस आहे ना त्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की जर सेमी इंग्रजी मराठी माध्यमाच्या अंतर्गत येतं तर मराठी माध्यमाचा शिक्षक तिथं का चालू नाहीये? मराठी माध्यमाच्या जागेवर इंग्रजी माध्यमाचा चालतो तर सेमी इंग्रजी हा मराठीचाच भाग असून त्या माध्यमावर मराठीचा का चालत नाही? म्हणजे ह्या खूप सहज सोप म्हणजे खूप सोप्या गोष्टी ज्या क्लिष्ट केल्या आणि विनाकारण जागा डिवाइड केल्या. आता तो एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा बघा मित्रांनो, जे मॅथ्स सायन्सचे विद्यार्थी आहेत ना, शक्यतो जे पाचवीपासून सेमी घेतले, आठवीपासून सेमी घेतले किंवा ज्यांनी डायरेक्ट अकरावी बारावी सायन्स घेतलं, तर त्यांचं मित्रांनो पाचवीपासून सेमी ते ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्णतः त्यांचा इंग्लिश, म्हणजे पाचवीला दोन सब्जेक्ट तर होते पाचवी ते दहावी, परंतु अकरावीपासून पूर्ण इंग्रजी माध्यम येतं त्यांचं. कारण अकरावी बारावीला फक्त तुमचा भाषा विषय सोडला तर तुम्हाला पूर्णतः इंग्रजीमध्ये पेपर द्यावे लागतात. त्यानंतर बी एस सी तुमचं काय एम एस सी वगैरे तोपर्यंत तुमचं शिक्षण जे आहे ना इंग्रजीमध्ये आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी ज्या मॅथ्स सायन्सच्या ज्या जागा दिलेल्या आहेत त्या देखील मराठी आणि इंग्रजीच्या दि वेगवेगळ्या करून दिल्या. म्हणजे ज्यांनी फक्त डी एड बी एड इंग्रजीमधून केलं तर मॅथ्स सायन्सच्या जागा पण इंग्रजीमधून. पण ऑलरेडी जर मॅथ्स सायन्स इंग्रजीमधून शिकतायत ना तर हा किती मोठा अन्याय आहे, किती मोठा अन्याय आहे होता तो. तर त्याचमुळे त्या जागा एकत्र पाहिजे. मग मॅथ्स सायन्सचं मेरिट जर मेरिटनुसार घेतलं मग ते नव्वद येऊ ऐंशी येऊ, पण ते मेरिटनुसार घेतलं पाहिजे, कारण त्यांच्यावर खरोखर अन्याय. आज सगळे म्हणतात की मॅथ्स सायन्सला खूप जागा आहे, त्यांचं नव्वदवाला पण लागतो, पण तरी पण त्यांचं नव्वदवाला लागू द्या, परंतु ते जर मेरिटनुसार आले, कारण त्यांची जागा डिवाईड झालेल्या आहे, एखाद्या ठिकाणी एकशे तीस मेरिट लागेल, मग त्या ठिकाणी एखादा लो उमेदवार तिथला असेल तर त्याला नाही ते मिळणार ना, कशामुळे या जागा डिवाईड झाल्या. आता तो एक मुद्दा आहे की त्यांचं पूर्ण इंग्रजी असून सुद्धा फक्त त्यांनी डी एड किंवा बी एड मराठीत केल्यामुळे त्यांनी काय केलं की सायन्स मॅथवाल्यांना इंग्रजी आणि मराठीच्या जागांचं डिस्ट्रीब्युशन केलं. मग इंग्रजी मराठीवाले भरपूर उमेदवार आहे ज्यांनी पूर्ण त्यांचं अकरावी बारावी आणि ग्रॅ ग्रॅज्युएशन इंग्रजीमधून आहे, फक्त डी एड बी एड मराठीतून आहे, परंतु याच जागी डी एड बी एड इंग्रजीमधून असणारे उमेदवार कमी आहे, मग त्या जागा रिक्त राहणार ना, त्या कन्वर्ट करणार का? नाही. तर मग त्यासाठी ही याचिका खरंच खूप गरजेची होती किंवा त्यासाठीच हे आदेश गरजेचे आहे. दुसरा मुद्दा समाजशास्त्राचा. समाजशास्त्रामध्ये देखील तीच गोष्ट आहे की समाजशास्त्रामध्ये एकतर जागाच कमी, त्यामध्ये देखील काही ठिकाणी डिवाइड केलेलं आहे इंग्रजी माध्यम मराठी माध्यम, त्यामध्ये पण जागा गेल्या. एकमेव म्हणजे फायदा म्हणण्यापेक्षा एकमेव जे भाषा विषयाचे शिक्षक आहेत त्यांना फक्त जे सहावी ते आठवीचा गट आहे फक्त त्यासाठी त्यांना घेण्यात येत आहे की भाषा विषयाला माध्यमाची गरज नसते. तो मुद्दा सगळ्यांनाच पटला, तो व्हॅलिड होता. परंतु पुन्हा एक ते पाचसाठी एक ते पाचसाठी विषय शिक्षक नसतो, तुम्हाला माहिती आहे की सर्व विषयांसाठी ते डी एड म्हटलं की सर्व विषयांसाठी तो शिक्षक कुठलाही विषय शिकवू शकतो. इंग्रजी सेमी इंग्रजी माध्यम हे इंग्रजीचंच हे मराठीचंच माध्यम आहे, मग त्यावर सेमीचा जाऊ, त्यावर त्यावर मराठीचा जाऊ शकतो आणि इंग्रजीचा पण जाऊ शकतो. आता ज्या प्रकारे इंग्रजी माध्यमावर मराठी माध्यमाचा शिक्षक शिकवू शकत नाही, तर मग इंग्रजी माध्यमाचा शिक्षक मराठीवरही शिकव शिकवू शकत नाही असंही आपण म्हणू शकतो. दोन्ही बाजू आहेत मित्रांनो, नाण्याला दोन्ही पण बाजू आहेत, परंतु पाहण्याचा दृष्टिकोन तसा असला पाहिजे. जर थोडासा विचार केला तर जेव्हापासून इंग्रजी माध्यमाला वीस टक्के आरक्षण होतं तेव्हापासून भरपूर इंग्रजी माध्यमाचे शिक्षक सेवेमध्ये आहे. संभाजीनगर, एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मी तर म्हणेल की फिफ्टी पर्सेंट इंग्रजी माध्यमाचे शिक्षक सेवेमध्ये आहेत. आणि आता तरी देखील सध्या एक ते पाचमध्ये इंग्रजी माध्यमासाठी जास्त जागा देण्यात आलेल्या आहे आणि मराठी माध्यमासाठी कमी. मग इंग जर संभाजीनगरमध्ये एवढे जास्त शिक्षक जर इंग्रजी माध्यमाचे आहेत तर मग इथे डेव्हलपमेंट तशी दिसायला पाहिजे ना, परंतु तशी डेव्हलपमेंट इथेही दिसत नाहीये. तुम्ही जर थोडंसं जे जे ग्राउंड लेवलला असतील ना, जे स्वतः खेड्यामध्ये राहत असतील, तर त्यांना एक गोष्ट माहिती, तुम्ही बघा जे खरोखर मराठी माध्यमातून आलेले आहेत ना त्या शिक्षकांचं आता सध्या नाव आहे इथे चर्चेत आहे की हे शिक्षक काम करतायत, तर तुम्ही त्यांचं माध्यम एकदा जाऊन बघा. तर हा विषय याचा राहिला की जे सर्व्हिसमध्ये ते आहे. परंतु आता या गोष्टी तर तुम्हाला जर कुणी असं सांगत असेल की बाबा तू प्रेफरन्स देऊ नको, स्किल टेस्ट आहे किंवा हे आहे, तर त्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्ही इथे चांगले मार्क्स पडू शकता, इथे जर तुम्ही शंभरपेक्षा जास्त मार्क्स पाडू शकतायत ना, तर स्किल टेस्ट तर तुमच्यासाठी काहीच नाही आहे. त्याच्यामुळे ते काही हे घ्यायचं नाही, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि स्किल टेस्ट कशाची होणार, सेम इंग्रजीवर जर शिकवायला जमत असेल, मला असं वाटतं की मला बरेचशा कमेंट अशा आल्या होत्या की मॅडम मी मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे आणि मी गेले दहा वर्ष इंग्रजी माध्यमात शिकवतो सी बी एस ई शाळेत. तुम्हाला माहिती की म्हणजे हे मी वेगळं सांगायची गरज नाही, आपल्या सी बी एस ई शाळेमध्ये नाईंटी पर्सेंट विद्यार्थी नाईंटी पर्सेंट विद्यार्थी हे मराठी माध्यमाचे आहेत. Even D Ed B Ed Marathi आणि बी ए इंग्लिश वगैरे असे झालेले विद्यार्थी आहेत. तर या गोष्टी आता या आहेत. तर मला तुम्हाला या व्हिडिओ सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही ही गोष्ट सांगायची आहे की कोर्टामध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे, त्याचं पुढचं जी सुनावणी आहे अकरा मार्चला आहे आणि त्याचमुळे सध्या हायकोर्टाने हायकोर्टाचे जे वकील आहेत त्यांनी अंतरिम आदेश दिलेले आहे की सेमी इंग्रजीचे प्रेफरन्स मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना देता येतील, तर त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिले जाणार आहे. आता ज्यांनी लॉक केले त्यांचं काय, किंवा ज्यांनी पुन्हा प्रेफरन्स म्हणजे जनरेट होतील का, किंवा काय गोष्टी आहेत, तर त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. त्यासाठी आता आयुक्त कार्यालयातून सूचना येतील, त्यांना सूचना काढाव्याच लागतील, कारण त्यांनी अगोदर याचिकाकर्ते हात जोडून पाया पडून त्यांना म्हणत होते तेव्हा त्यांनी ऐकलं नाही, त्यामुळे आता त्यांना या गोष्टी पुन्हा कराव्या लागणार आहे. हे होणार होतं मित्रांनो, परंतु मग ते आयुक्तांनी ऐकलं नाही, त्यापेक्षा आता या पद्धतीने झालेलं ठीक आहे.
आता भरती प्रक्रिया थोडीफार लेट होऊ शकते मित्रांनो, पण हे सगळं डिपेंड राहील आता की आयुक्त कार्यालयामधून कशा प्रकारच्या सूचना येतात, कशा प्रकारे हे येतं. तर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. सध्या कुणी लॉक नसेल केले तर अजिबात करू नका, कुणाचं ऐकू नका की इंग्रजीचे भरायचे नाही, असं अजिबात नाही. प्रेफरन्स तुम्ही भरा, तुम्हाला नोकरीतून कुणीच काढू शकत नाही. आणि जर तुम्हाला कुणी नोकरीतून काढलं तर तुमच्याकडे कोर्ट जिंदाबाद आहे. आतापर्यंत खूप केसेस आहेत मित्रांनो की जे कोर्टा थ्रूच कोर्टा थ्रू ते लोक सर्व्हिसमध्ये आहेत. म्हणजे कोर्टाच्या जर केसेस सांगायला बसल्या तर माझ्याकडे सांगण्यासाठी भरपूर आहे. ज्या ठिकाणी म्हणजे पती पत्नी एकत्रीकरणामध्ये देखील तीस किलोमीटरच्या आत गेलं नाही आणि तुम्ही कोर्टात गेले तर तिथून सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो. म्हणजे खूप गोष्टी तुम्हाला न्याय मिळतो, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि बघूयात आता आज कशा प्रकारच्या गोष्टी घडतात, तर ते आयुक्तांकडून ज्यांनी लॉक केलेले आहेत त्यांच्यासाठी काय, तर ह्या सूचना येतीलच. यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट मिळतच असतील मिळतच जातील. आणि त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जा, त्याला लाईक करून ठेवा, म्हणजे दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडीचे अपडेट मी तिथे देत राहील, आपल्या कम्युनिटीला देखील देत राहील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.